मी लिहिलेले पुस्तक आजच्या समाजात होणाऱ्या कोणत्याही आत्महत्येस समर्पित आहे. आजच्या आधुनिक कलियुगात जीवन जगणे वाढत्या लोकसंख्येमुळे आणि ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे वाढते तापमान, मनसोक्त जीवन जगणे हा एक कठीण संघर्ष विषय झालेला आहे. गरीब असो वा धनवान, अशक्त असो वा बलवान, उच्च शिक्षित असो वा अल्पशिक्षित, सत्वगुणी असो वा तमगुणी, प्रत्येक व्यक्तीला आपल्या सामान्य वा उच्च कल्पनाशक्ती भावनेनुसार आजीवन जीवन जगण्याचा अगणित संघर्ष करावा लागतो. कोणत्याही सामान्य कर्माच्या उद्देशाने माणसाला कामाची दगदग, हाल अपेष्टा, विवंचना, कुचंबना, संताप, मनस्ताप, फसवणूक, लबाडी, थट्टा, यश, अपयश, पृथ्वीचे वाढते उष्णतामान इत्यादी नैसर्गिक आणि सामाजिक संकटाचा सामना करावा लागतो. आपल्या समाजातील हितशत्रूपासून आपण कसे सावध राहावे हा ज्याचा त्यांनीच निर्णय घेऊन आपले जीवन जगण्याचा, घरसंसार करण्याचा हा आधुनिक कलियुगात मानवाला मिळालेला एक लोकशाहीचा महान अधिकार आहे. कोणी कसे जगावे किंवा कोणी काय करावे, कोणत्या परिस्थितीला कसे सामोरे जावे हे एका गाडीचालक ड्रायव्हरप्रमाणे ज्याचे त्यालाच ठरवावे लागते. कारण प्रत्येकाला आपापल्या परीने घरसंसार, परमार्थ आणि जीवनाचे ध्येय पूर्ण करायचे असते. जीवनात माणसाच्या हातून काही चुका होतातच. भांडणे, निंदा, कुचंबना, फसवणुकीला बळी पडणे, घातपात, अपमान एकंदरीत मानवाच्या जीवनातील सुखदुःखाचा खडतर प्रवास आहे. प्रत्येकाला आपल्या परीने कधी स्वर्ग सुख तर कधी नरक यातना भोगाव्या लागतात. अशा कठीण परिस्थितीत चांगले जीवन जगावे तरी कसे किंवा आत्महत्या केलेली बरी असे विचार करण्याची जीवनात एक वेळ प्रत्येकाला येते. जीवनार्थ. जीवनार्थ म्हणजे काय? जीवनार्थ म्हणजे जीवन जगण्याचाच अर्थ मी तुम्हाला सांगत आहे. या पृथ्वीवर जन्मलेल्या आधुनिक शास्त्रज्ञाला, साधुसंतांना, सर्व थोर व्यक्तींना मानव जन्म घेतो, पण मरण पावल्यानंतर त्याचा जीव आत्मा कोठे जातो, त्याचा जन्म परत होतो किंवा नाही, पृथ्वीपेक्षा असे दुसरे कोणते स्वर्ग आहे किंवा वैकुंठ आहे, माणूस तिथे जन्म घेतो किंवा नाही, असा जगातील शास्त्रज्ञाला शोध लागला नाही. याबाबत सर्व धर्मशास्त्र आपल्या परीतीने परमेश्वरावर भाव, श्रद्धा, भक्ती, वंदना, प्रार्थना, पूजापाठ, नामस्मरण करून आपल्या जीवन परमार्थ सुरळीत चालण्याकरिता माहिती देते. प्रत्येक लोक यावर विश्वास आपल्या परीने ठेवतात. संत ज्ञानेश्वरांनी केवळ वयाच्या 16व्या वर्षी समाधी घेतली, तर संत तुकारामांनी अंतिम प्राणत्यागाच्या वेळी वैकुंठाला जाण्याचे सूतोवाच केले, पण ते विमानात बसून कोणत्या वैकुंठात गेले याबाबत पुढील माहिती मिळू शकत नाही.
व्यक्तिरचनेवरून देवाचे अस्तित्व एका युगात या पृथ्वीवर होते असे आपल्याला अभ्यासातून कळेल. याविषयी आपण देवाच्या अद्भुत शक्तीवर विश्वास ठेवून चालणे, देवाचे नामस्मरण करणे, आपल्या मनाच्या प्रसन्नतेकरिता, आपल्या जीवनाचा उद्धाराकरिता आणि कार्यसिद्धीकरिता, आपले सामाजिक जीवन सफल होण्याकरिता ईश्वराच्या अद्भुत शक्तीवर विश्वास ठेवणेच योग्य आहे. प्रत्येक धर्मशास्त्र देवाच्या अद्भुत शक्तीचे पुरावे पुरातन काळातील दंतकथेने आणि मानव धर्माकरिता झालेल्या लढाईचे उदाहरणे घेऊन भगवंताच्या पुराव्याविषयी माहिती ज्ञान देतात. खऱ्या मानव हिताचा आणि धर्माच्या रक्षणाकरिता झालेल्या युद्धाचा ईश्वरीय भक्तिवंदनेने देवावरील अपार भावश्रद्धेने सत्यधर्माचा विजय झालेला आहे. दुराचारी आणि जनतेवर अन्याय तटस्थ करून मनस्ताप देणाऱ्या, केवळ आपलाच स्वार्थहित करणाऱ्या जुलमी अधर्माचा सर्वनाश झालेला आहे. आपण वाचलेले सुद्धा असेल किंवा सत्याचा विजय एक दिवस निश्चित होतो हे आपण ऐकले सुद्धा असेल. आजच्या जमान्यातील मोठा बुद्धिजीवी वर्ग धनसंपत्तीचे स्वयंपूर्ण असून तो नेहमी खरेच बोलतो, कोणावर विनाकारण अन्याय अत्याचार करीत नाही. जो काही त्यांचा धर्म असेल त्या देवावर विश्वास ठेवतो. त्यांच्या चांगल्या वळणाने नेहमी जीवन खरे आचरण करून खरेच बोलतो. खऱ्या नीतीने आपल्या कुटुंबाचा जीवनाचा परमार्थ करतो. हे आज जीवन जगण्याचे एक रहस्य झालेले आहे.